मऊ लुसलुशीत थापीवडी फक्त पितृपक्षातच नाही तर अशी देखील खायला फारच भारी लागते. पण बऱ्याच जणांची थापीवडी ना अशी मस्त मऊ लुसलुशीत न होता व्यवस्थित सेट देखील होत नाही किंवा मग बऱ्याचदा हिला थापायचं म्हटलं की हाताला जास्त चटके बसतात किंवा मग ही शिजवताना बऱ्याचदा बेसन पिठाच्या गाठी होतात. तर याच संपूर्ण गोष्टी होऊ नयेत याकरिता मी 100% तुमच्यासोबत एकदम सोपी आणि वेगळी पद्धत शेअर केली आहे, ज्यामुळे तुम्ही कितीही नवशिके असलात तरी देखील पहिल्याच प्रयत्नात ही वडी परफेक्ट बनेल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांत अगोदर आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण मिश्रण बनवून घेणार आहोत. त्याकरिता 1 कप बेसन पीठ घेतलंय. साधारणतः वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आहे. साधारणतः 7-8 व्यक्तींच्या जेवणाकरिता एवढं पुरेसं होतं. बेसन पिठामध्ये चिमूटभर हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि अगदी पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचे. साधारणतः यामध्ये पाणी किती वापरायचं ना ते देखील मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर बघा, सुरुवातीला थोडं थोडं पाणी करून वापरा, जेणेकरून बेसन पिठाच्या गाठी न होता याची एकदम व्यवस्थित अशी जराही गाठी न राहता व्यवस्थित असं एक संध मिश्रण तयार होईल. ज्या कपाने मी बेसन पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच कपाने 1 कप पाणी थोडं थोडं करत घालून अशा पद्धतीचं मी हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. अतिच प्रमाणात पातळ नाहीये किंवा अतिच प्रमाणात घट्टसर नाहीये, साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी आहे. पुढील कृती करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. कढाई तुम्ही कोणत्याही प्रकारची वापरू शकता, फक्त हिचं बूड जास्तच पातळ नसावं. कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच अर्धा चमचा जिरे घालूयात. आपले जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं हिरवी मिरची, आलं आणि लसूण यांचं वाटण घातलं. हे वाटण तयार करत असताना तुम्ही यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने घातली तर या वडीला आणखी जास्त छान टेस्ट येते. आता चवीनुसार मीठही घातलं आणि चिमूटभर हिंग घातलाय, कारण ही वडी बेसन पिठाची आहे, पचनास हलकी जावी याकरिता. मीठ अशा पद्धतीने हिरवी मिरची परतवत असताना घातलं की हिरव्या मिरचीचा तिखटपणा जरासा बॅलन्स होतो आणि ही मिरची दातांखाली आली तरी देखील चविष्ट लागते. आता खमंग फोडणी अशी परतून झाली की लगेचच 1.5 कप पाणी घालूयात आणि या पाण्याला मध्यम ते फुल गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात.
तर बघा काही मिनिटांमध्येच आपल्या या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. लगेचच गॅसची फ्लेम एकदम कमी करून द्यायची आणि मगच यामध्ये तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकायचं. मिश्रण टाकल्याबरोबर लगेचच हे विस्करणे किंवा चमच्याच्या मदतीने पटापट मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत. ही पद्धत वापरली तर शक्यतो यामध्ये गाठी तयार होतच नाही आणि जरीही झाल्या तरी देखील फारच पटकन यामध्ये मोडल्या जातात. आता पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करत चालूयात, कारण आपलं मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता जरा वेळ मी विस्करच्या मदतीनेच हे मिश्रण छान असं फेटून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता मला खात्री झाली यामध्ये जरासुद्धा गाठी राहिलेल्या नाहीयेत. आता यावर लगेच आपण झाकण ठेवूयात आणि साधारणतः 5 ते 7 मिनिटांची वाफ काढून घेऊयात, ज्यामुळे बेसन पीठ छान असं शिजेल. आता काही वेळानंतर झाकण खोलून बघायचे तर बघा अगदी व्यवस्थित अशी वाफ दबली गेली होती. आपलं बेसन पीठ देखील व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. लगेचच गॅस बंद करूयात. आता एका ताटाला थोडंसं तेल लावून घेतेय, कारण या ताटामध्ये मी ही थापीवडी सेट करून घेणार आहे. आता लगेचच तयार करून घेतलेलं थापवडीचं मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊयात. तर बघा एकदम छान असं पातळ असल्यामुळे हे पटकन व्यवस्थित असं सेट होतं. जास्त काही हाताने थापत बसण्याची गरज नाहीये. या पद्धतीने एखादा चमचा घ्यायचा किंवा वाटी घ्यायची, तिला थोडंसं तेल लावून घेतलं तरी देखील चालेल, किंवा चमचा वाटी पाण्यामध्ये बुडवून घ्या आणि अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित असं पसरवून द्या. अगदी सहजतेने पसरलं जातं. सोबतच पीठही भरपूर साऱ्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं शिजलं गेलेलं असल्यामुळे या वडीला छान असा मऊ लुसलुशीतपणा येतो आणि सोबतच यावरील शाईनही बघा, म्हणजे चकाकी बघा किती छान आलेली आहे. आता जर असं हाताला थोडंसं पाणी लावून हे मिश्रण एकसारखं पसरवून देते. हे करणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण वडी छान दिसावी याकरिता जर असं मी हे व्यवस्थित सेट करून घेतलंय. तर बघा एकसारखं हे पसरलं गेल्यानंतर आता यावर थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घालायचं, ज्यामुळे वडी दिसायला आणखी जास्त छान दिसते, चविष्ट लागते. तयार केलेल्या वड्यांना मला पितृपक्षातच नाही तर अशा देखील फार आवडतात. कधी जर सुकी भाजी प्रवासात न्यायची असेल तर मी या वड्याच नेते, कारण या वड्यांना लवकर खराब होत नाही, जास्त काळ टिकतात. सोबतच कोरड्या असल्यामुळे कॅरी करणं देखील सोपं जातं. माझ्या मुलाच्या टिफिनला देखील मी या देत असतेच. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातली. आता हे जरा वेळ फॅन खाली ठेवून देऊयात, जेणेकरून हे व्यवस्थित सेट होईल. तर बघा काही वेळातच आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. हाताला जरासुद्धा चिकटत नाहीये. लगेच याच्या वड्या कट करून घेऊ.
तर बघा, हे मिश्रण जरासुद्धा चाकूला चिकटत नाहीये किंवा किती सहजतेने या वड्या पाडल्या जात आहेत. याचा तुम्हाला चौकोनी आकार ठेवायचा असेल तर त्या पद्धतीने कापा, नाहीतर डायमंड शेप हवा असेल तर मी कापते या पद्धतीने. पहिली लाईन सरळ तर दुसऱ्या वेळेला थोड्याशा तिरकस कापायच्या, ज्यामुळे याला छान असा डायमंड शेप येतो. या कापत असतानाच तुमच्या लक्षात आलं असेल किती मस्त अशा मऊ लुसलुशीत आहे. आता यातील एक वड मी तुम्हाला उचलून दाखवते. या वड्यांवर मी थोडेसे पांढरे तीळही घातले होते, ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं. जराही ताटाला न चिकटता अगदी अखंड आपली वडी व्यवस्थित अशी बाहेर निघाली आहे. किती मस्त अशी मऊ लुसलुशीत आहे बघा. रंगही सुरेख आलेला आहे, व्यवस्थितही कापली गेली होती. आता संपूर्णच वड्या मी याच पद्धतीने काढून घेते. मी अगोदर तुम्हाला थोड्याशा वेगळ्याही पद्धतीने या थापी वड्या कशा बनवायच्या त्या दाखवलेल्या आहेत मागील वर्षी. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, किंवा तुम्हाला कोणत्याही खाद्यप्रेमीच्या रेसिपीज हवे असतील तर यूट्यूबच्या सर्च बारमध्ये जाऊन जी रेसिपी हवी असेल तिचं नाव आणि त्यापुढे बाय खाद्यप्रेमी असं सर्च केलं की लगेच तुम्हाला ती रेसिपी भेटून जाईल. तयार झालेली वडी मी तुम्हाला तोडूनही दाखवली. बघा किती मस्त अशी मऊ लुसलुशीत आहे, अगदी तोंडात जाताच विरघळणारी. त्यामुळे तुम्ही देखील या वर्षीच्या पितृपक्षामध्ये या माझ्या या पद्धतीने ही थापी वडी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.